निवडणुकीच्या अनुषंगानं वार्ड क्रमांक 12 आणि 13 या दोन वार्डासाठी, प्रभागासाठी ही जी बैठक आयोजित केली, त्या बैठकीचे अध्यक्ष आदरणीय श्रीराम पाटील भाटापूरकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाचे प्रतिनिधी ॲडव्होकेट मुक्तेश्वररावजी धोंडगे, व्यंकटरावजी पाटील भोसले, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आमच्या भगिनी विजयमालाताई टेकाळे, ज्यांनी या ठिकाणी आपलं मन मोकळं आणि सत्य परिस्थितीवर आधारित मनोगत व्यक्त केलं, ते माझे सहकारी मित्र लक्ष्मीकांत पदमवार, ॲडव्होकेट अंकुश देसाई, अनिकेत पाटील राजूरकर, संतोष सावकार नारलावार, शहराचे अध्यक्ष देवेंद्रजी मोतेवार, जिल्हा युवकचे अध्यक्ष बालाजी शिंदे, शरीफ मामू, सुजित कांबळे, संदीप पाटील राजूरकर, वंदनाताई कांबळे, खलीद पटेल, अत्तर पटेल, विक्रम नागशेट्टीवार, वार्ड क्रमांक 12चे उमेदवार सुमंत रामचंद्र कांबळे, पल्लवीताई रुपेश झाडे, श्रीमती कलावतीबाई माधवराव मोरे, वार्ड क्रमांक 13चे उमेदवार पुष्पाताई उल्लेवार आणि सारकुमार गंधपवार. मोठ्या संख्येने उपस्थित सर्व ज्येष्ठ मंडळी, आया भगिनी, तरुण मित्र आणि पत्रकार बांधवांनो, नगरपालिकेची ही माझ्या माहितीप्रमाणे पहिली सभा ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केली. आणि पदमवार सावकार बोलताना म्हणाले की वैयक्तिक पातळीवर काही मंडळी टीका करते आहे.
जेव्हा या थराला काही लोक जातात तेव्हा आपला विजय नक्की असतो, याचा अनुभव मला स्वतःला आहे. कारण मी जेव्हा विधानसभेची निवडणूक लढवत होतो तर एकही उमेदवार असा नव्हता की ज्याने मला शिव्या दिल्या नाही आणि मी एकमेव उमेदवार कोणाला शिव्या दिल्या नाही. शिव्या दिल्यामुळं मतं मिळतात हा काही लोकांचा भ्रम आहे, संभ्रम आहे. शहरामध्ये सर्व स्तरातल्या नागरिकांना आपल्या शहराचा विकास कोण करू शकतो हे चांगलं समजतं. त्यामुळं वैयक्तिक पातळीवर जेवढ्या टीका होते याचा अर्थ त्यांची पातळी हे जनतेला कळणार. त्यामुळं पदमवार सावकार, तुम्ही चिंता करायची गरज नाही. खरं तर मी काही गोष्टी बोलू नये, पण तुम्ही भाषणामध्ये सांगितलं की काही लोक दादागिरी करतात. आता राष्ट्रवादीमध्ये प्रताप पाटील पण आहे, त्यांनी पण समजून घेतलं पाहिजे. त्यामुळं उगाच नसलेल्या गोष्टीला निमंत्रण द्यायचं असा उद्योग भविष्यामध्ये होता कामा नये. मुस्लिम बांधवाच्या संदर्भाने आपण उल्लेख केला. आज दलित बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, भगिनी असतील, बहुजन समाजातली सर्व मंडळी असतील, यांना चांगलं माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा समाजवादी विचारधारेवर चालणारा पक्ष आहे, सेक्युलर पक्ष आहे. कधी कोणी स्वप्नात विचार केला नव्हता की राष्ट्रवादी काँग्रेस 13ही नगरपालिकेच्या निवडणुका लढेल. कोणी विचार केला? आज 13ही नगरपालिकेत काही लोक सांगतात की आमचा पक्ष जिल्ह्यात मोठा आहे, त्यांना 13 नगरपालिकेत उमेदवार नाही. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं 13ही नगरपालिकेत उमेदवार उभा केले. आणि मी म्हणतो म्हणून नाही, आपण माहिती घ्या, लोहा नगरपालिकेची काय परिस्थिती आहे, कंधार नगरपालिकेमध्ये काय चाललंय, देगलूर नगरपालिकेची काय परिस्थिती आहे, धर्माबाद नगरपालिकेची काय परिस्थिती आहे, उमरी नगरपालिकेची काय परिस्थिती आहे, हिमायतनगरची काय परिस्थिती आहे आणि भोकरची काय परिस्थिती आहे. या सगळ्या नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आजच्या घडीला नंबर 1 वर आहे, हे मी अतिशय गर्वाने सांगतो. आणि शेवटी लोकांनी ठरवलं कोरडं बोलून चालत नाही. मुस्लिम समाजांच्या नावावर अनेकांनी राज्य केलं, अनेकांनी काँग्रेसमध्ये आहेत आणि काँग्रेसमधून गेले त्यांनी, पण मुस्लिम समाजाचा कोणीच विकास केला नाही. मला दाखवा, 50 वर्ष इथं राज्य करून मुस्लिम समाजाच्या दर्ग्याला कोणी निधी दिला? कुठल्या चांगल्या गोष्टीसाठी दिला? प्रताप पाटील चिखलीकरांनी हाजी सय्यद दर्गाला 7 कोटी रुपयाचा निधी दिला. 7 कोटी रुपये. पक्ष बघत नाही, जात बघत नाही. आपल्यासाठी जो समाज राबतो, आपल्यासाठी सोबत राहतो, त्या समाजाचे प्रश्न सोडवणं हे आपलं काम आहे. तुम्ही उद्यानाचा विषय निर्माण केला. कंधारला आम्ही गार्डन तयार करतोय, 7 कोटी रुपये उद्यानाला दिले, 7 कोटी रुपये दर्ग्याला दिले. हे काम कोण करू शकते? राष्ट्रवादीमधून आमदार होऊन मी किती दिवस झाले? तुम्ही त्याची चिंता करू नका. तुम्ही सांगितलं, मला वाटते सुजित कांबळे साहेबांनी सांगितलं की हा प्रभागामध्ये मागच्या वेळेस आमचा माणूस नव्हता, त्याच्यामुळं विकास राहिला. पदमवार सावकारांनी सगळी माहिती दिली. मी तुम्हाला अतिशय नम्रपणानं सांगणार आहे आणि पाटील साहेब आपल्याला पण हात जोडून विनंती करणार आहे, कोण्या येड्या गबाळ्याच्या नादी लागू नका. विकास फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच करू शकते आणि मी तुमचा जमीनदार आहे. तुम्ही सांगा, ते जर प्रश्न सोडवले नाही तर प्रताप पाटील तुमच्या या पुढच्या काळामध्ये तुम्हाला मत देखील मागायला येणार नाही. कारण अजितदादा पवार साहेबांसारखं नेतृत्व या महाराष्ट्राला लाभलेलं आहे. विकासाचं नेतृत्व आहे, विकासाची दृष्टी आहे.
भाषण चालू आहे परत.
आणि अशा दृष्टी असलेल्या नेत्याच्या ताब्यामध्ये पदमवार सावकारांनी सांगितलं की दादाच्या नेतृत्वात आम्ही 200 कोटी रुपये आणले. अंडरग्राऊंड ड्रेनेजचा प्रस्ताव तुम्ही काहीतरी 24 कोटी रुपये आणले होते, पण काम झालं नाही, असंच आहे ना? 54 कोटी आणले होते. देगलूर शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज करायला 54 कोटीमध्ये होणार नाही, त्याला किमान 300 कोटी रुपये लागतील आणि ते 300 कोटी देण्याची दानत अजितदादा पवार साहेबांमध्ये आहे. कारण हे देगलूर नांदेडमध्ये नंबर 2चं शहर आहे.
शहर वाढतं शहर आहे. ह्या शहराच्या समस्या पदमवार सावकार तुमच्या नेतृत्वामध्ये टेकाळीताई 100% केल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मला आहे. शेवटी विकास आणि विकासाच्या गप्पा, काही लोक जातीवादावर बोलत असतील त्यांना खुशाल बोलू द्या, कोण कशावर बोलते त्याला खुशाल बोलू द्या. मी परवा देगलूर नाक्याला एका कार्यक्रमाला गेलो होतो आणि मुस्लिम समाजाच्या आमच्या बंधू भगिनीला त्या भागामध्ये घरात पाणी शिरलं, खायला धान्य नाही म्हणून आम्ही धान्याचं वाटप केलं. आणि तिथं मी भाषणात सांगितलं की ज्याच्यावर 50 वर्ष तुम्ही फुलं उधळले त्याला फुलं उधळायची वेळ आली. हे नियत का खेळ आहे? काय परिस्थिती आहे? काय होता?